मित्रांनो, ज्यावेळेस आपल्यावर वाईट वेळ असते त्यावेळेस आपला तमाशा बघणारे ही आपलीच असतात. मात्र अशा वेळेस न डगमगता त्या संकटावर सामोरं जाणं हे आपल्याच हातात असतं. हेच करून दाखवलं एका झेब्र्याने. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एका सिंहिणीने झेब्र्याला पकडून ठेवलंय. ती त्याचा शिकार करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत असते. मात्र झेब्र्याला आशा होती की कुठेतरी आपले म्हणणारे आपल्याला सोडवायला येतील. झेब्र्याचा पूर्ण कळप हा बाजूला उभा होता. त्यातील एक देखील झेब्र्याला वाचवण्यासाठी धावला नाही. जरी सिंहिणी एकटी असली तरी मात्र झेब्र्याची संख्या जास्त होती. मात्र एकानेही झेब्र्याला वाचवण्यासाठी हिंमत केली नाही. सिंहिणीने पकडून ठेवलेल्या झेब्र्याला कळलं की आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. त्याने हालचाल सुरू केली आणि सिंहिणीला प्रतिकार करत राहिला. सिंहिणीची पकड सैल होताच झेब्र्याने तिथून पळ काढला. योग्य वेळी झेब्र्याने डोक्याचा वापर करून सिंहिणीच्या तावडीतून आपला जीव वाचवला. व्हिडिओ पाहून एवढंच समजतंय की ज्यावेळेस आपल्यावर वाईट वेळ असेल त्यावेळेस हिंमत न हारता कुणाचीही वाट न बघता आपण स्वतः लढलं पाहिजे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.